नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मथुर आणि सर्जा आपल्याला बऱ्याच दिवसापासून मैदानावर दिसत नाहीत. सर्जाचा एक विषय झाला, तो आपल्या सर्वांना माहिती आहे. सर्जा आपल्याला 26 तारखेला मैदानात दिसणार होता, पण दिसला नाही. आणि मथुरही आपल्याला बऱ्याच दिवसापासून मैदानात दिसत नाही. मथुरला लंपी झाला होता, तो आता पूर्णपणे रिकवर झालेला आहे. त्याच्यानंतर एक दोन बिनजोडला मथुर पळाला, काही फेरे काढले, पण आता मथुर मैदानावर पळण्यासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, मथुर आणि सर्जा आता कुठल्या मैदानावर पळणार याबाबतची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा, पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला उद्या होणाऱ्या पुरंदर केसरीच्या मैदानावर दिसणार आहे. मित्रांनो, पुरंदर केसरीचं हे पर्व 2 असलेलं मैदान पार पडणार आहे. या मैदानावर आपल्याला सर्जा पळताना दिसेल. सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर आपल्याला कोण दिसेल माहीत नाही, पण सर्जाचा पैरा हा लाडूसोबत असू शकतो. कारण एका मुलाखतीदरम्यान वैभवनं सांगितलं होतं की सर्जा आपल्याला लाडूसोबत दिसेल, पैरा लाडू असेल किंवा पहिलं जे मैदान असेल ते लाडूबरोबर होईल. त्यामुळं सर्जा आणि लाडू आपल्याला या मैदानात दिसू शकतात. सर्जा तर 100% दिसणार आहे, पण पैरेकरी लाडू आहे किंवा दुसरा कोणी असू शकतो, पण लाडूच असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, मथुरसुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानावर 100% दिसणार आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर मथुर मैदानात येतोय. जवळजवळ 2 महिन्यापेक्षा जास्त वेळानंतर मथुर आपल्याला मैदानात दिसतोय आणि उद्याच्या मैदानामध्ये मथुरचाही आणि सर्जाचाही कमबॅक खूप गरजेचा आहे आणि तो अपेक्षित आहे, किंवा दोन्ही बैलांना गुलाल घेणं गरजेचं आहे, कारण भरपूर दिवसानंतर मैदानात येत आहेत दोन्ही बैलं आणि कमबॅक व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मथुर आणि सर्जा कोण करेल एक नंबर किंवा कोण घेईल गुलाल आणि कशी गाडी पळतीये, कोण आहेत पैरेकरी, बघूया आता मैदानामध्ये. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.